मित्रांनो नमस्कार. आज पुसेगावमध्ये आलो होतो. पुसेगावचं श्वान प्र प्रदर्शन आहे, तर या श्वान प्रदर्शनात कोणकोणते श्वान आलेत ही या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. चला,
नमस्कार.
कुठून आलोय?
रानंद.
पश्मी ना? काय काय नाव आहे थोडक्यात सांगा माहिती.
हा, बस. मोती आणि काळो.
कुठली लाईन कुठली?
अं, बच्चन लाईन.
ठीक आहे.
हम्म.
यांचे काय डाएट बीट काय असतो आपलं?
काय नाही डायरेक्ट खर्च घरचं चाललं असतं.
काय ब्रीड बद्दल काय सांगायला? ब्रीड बद्दल सांगायचं तर पश्मी म्हणून.
अं, कुसमी सगळ्यात जुना ब्लेड आहे, संपत चाललेला आहे, पण आम्ही ठेवलंय अजून.
हा, कसं आहे ब्रीड? तुम्ही जपलंय म्हणून का
हा, जपलंय म्हणून नाही, एक नंबरच आहे.
राखणीला?
हा, राखणे सगळ्या दृष्टीने एक नंबर आहे.
हम्म बेस्ट ब्रीड आहे ना?
हा, एक नंबर आहे. पंचवीस वर्षापासून आपला हे सांभाळतोय आम्ही.
अरे वा, म्हणजे पिढीच्यात नाद आहे सगळं.
हा, पिढीजात पिढीजात.
तुम्ही टिकवलंय म्हणून आहे सगळं.
हा, टिकवलं टिकवलं.
नमस्कार.
काय आणलंय? सगळ्यात छोटी ब्रीड ना?
हा, मिनपिन.
मिनपिन. कुठली आहे काही?
फलटण जिरफवाडी.
होय का? काय काय काळजी घ्यायला लागते बारकी ब्रीड आहे म्हणजे? उभं करा. हा.
काय सुद्धा नाही, आपलं रेग्युलर, आपलं बाकीच्या कुत्र्यांकडे आपलं रेग्युलर घरात बिरात फिरते, काय अडचण येत नाही.
किती वर्षाची?
आता सातवं वर्ष लागलं बा कालपासून.
अरे वाटणार नाही हो.
हा
आणि भारी ना खेळाय बिळाय घरात. कसे आहे ब्रीड?
हा, लहान पोरांसोबत खेळते.
अजून
काय आपलं रेग्युलर आपलं लहान पोरांसोबत खेळते, काय अडचण येत नाही तिची.
डायटी
डायटी काय नाही, आपलं रेग्युलर सगळंच.
घरातलंच का सगळंच?
हा,
काय एवढंही नाही, एक्सपेन्सिव्ह ब्रीड नाही.
नाही काय नाही काय.
कुठलं गाव?
पुसेगाव.
पुसेगावातून झालंय.
हो.
काय नाव आहे?
याचा ग्रेट डेन केन केन नाव आहे.
किती महिना किती वर्षाचा आहे?
सात महिन्याचा आहे.
अरे वा, तयार चांगला गेलाय. कुठनं बाहेर आणलं होतं त्यामुळेच आहे ना?
बाहेरवरून. हा.
हे काय डायट बीट काय जेवण बिवण?
जेवण त्याला पॅटेगिरी आहे, अंडे ती दही आहे, मग भात.
हा, त्यावर तयार झालाय का?
हा.
आणि व्यायाम काय?
व्यायाम त्याला रोजचा सकाळ संध्याकाळ फिरून आणायचं आणि पन्नास बाय पन्नासचं ग्राउंड आहे त्यासाठी.
हा, तिथं पळवता का?
हो, मोकळाच असतो.
त्यामुळे साईज चांगलं आहे ना?
हा, कंटिन्यू मोकळा.
ओके.
नमस्ते.
तुमचं नाव?
माझं नाव को- शिवराज देवकर.
हा, आणि हिचं नाव?
डेझी.
डेझी. कुठले हिचीच आहे?
हे जे नाही, ही लाईन म्हणजे वेगवेगळे आहेत.
होय का? कुठली लाईन का हिची?
ह्याची लाईन सेम लाईन आहे.
होय का? अं, काय काय डाईट बीट काय असतो आपलं?
डायट म्हणजे पूर्णपणे घरचं काय असेल ते.
तरी
असं घरचंच की चपाती, भाकरी, दूध, दही.
साईज तरी पण मेंटेन झाली आहे.
हो, साईज मेंटेन आहे पूर्णपणे.
कशी काय?
बाहेरचं काहीच नाही स्पेशल असं काहीच नाही तिला. आणि कधी नॉनव्हेज आणलं तेवढं आठवड्यातून दोनदा.
हा हा नॉनव्हेज तेवढंच. अरे वा, ते पण फिक्स आहे का?
हा.
आणि व्यायाम
व्यायाम म्हणजे मोकळंच असते रानात, त्यामुळे काय स्पेशल काय ते करायची गरज नाही.
कर.
नमस्कार.
काय घेऊन आलास?
काय अमेरिकन बुलीची एक फिमेल आहे आणि एक अं, तिचाच मेल एक आठ महिन्याचा, तिचा डेझी आणि तो मोजो.
हा, काय नाव आहे हिचं? आणि हा प्रिंटर कलर मध्ये आहे का?
हो, ब्रिंडर कलरमध्ये मेल आहे तो.
हिचाच बच्चा ना?
हो, तिचा बच्चा आठ महिन्याचा.
उभं करा की जरा हिला,
उभं राहा डेझी बाळा, चुप.
जरा वैतागल्या उन्हामुळे आहे ना.
हा, उ- उन्हामुळे जरा जास्त.
आता डाईट बीट काय आपला?
डायट का आपलं घ- घरचं रोजचं जेवण आणि पेडिग्री पेडिग्री प्रो चालू आहे तिला आणि व्यायाम.
हा, होय का? हा, साईज चांगली झाली आहे ना?
हो.
ओके, चल.
नमस्कार.
काय काय घेऊन आलास?
आज अ, दोन पिटबुल आणले.
देवानी.
देवानी लाडू.
लाडू, हे लाडू आहे.
हा.
बारे किती महिन्याचा आहे?
तो आठ महिन्याचा आहे.
देवा किती वर्षाचा झाला?
देवा आता बावीस महिन्याचा झाला.
डाएट काय चालू आहे सगळ्या पिटबुल आपले?
डाएट नॉर्मलच आहे. डाएट असं स्पेशल काय नाही, चपाती भाकरी वगैरे, चिकन आणि दही भात.
हा, व्यायाम?
व्यायाम डेली असतो.
रोजचा ना?
हो, रोजचा.
त्यामुळेच तब्येत चांगली राहिली आहे ना?
हा, फिटनेसमध्ये आहेत ना.
ओके.
नमस्कार.
ग्रेट आणले का?
ग्रेट डेन आणले.
किती महिन्याचे?
बावीस महिन्याचे.
अरे वा, फिमेल आहे?
फिमेल आहे.
खूप सुंदर. कुठून घेतली होती काय?
फिमेल आपण कराडामध्ये घेतले, विथ पेपर फिमेल आहे.
विथ पेपर आहे का? अरे वा, अरे वा, खूप सुंदर.
With paper आहे.
डाएट काय असतो आता आपलं?
डाईट आपला आता एक टाइम चिकन, एक टाइम दही, रोटी, राईस आणि पेडिग्री.
हा हा आणि एक्सरसाइज?
एक्सरसाइज नॉर्मलमध्ये असते आपलं, रनिंग वगैरे, वॉकिंग.
हा हा हा
असं काय वेगळं त्याला काही हे नाही.
घरच्या घरीच?
हा, घरच्या घरीच.
चांगली मेंटेन ठेवली आहे ना?
हो, कारण आपण अं, आपला फार्म आहे इंग्लिश सरकार डेअरी फार्म. फार्म मोठा असल्यामुळे आपण एक्सरसाइजला खुलीच असते घरी.
अरे वा, अरे वा. ओके.
नमस्कार.
कुठनं घेतलंय काही? कुठून आलाय म्हणजे तुम्ही?
आम्ही कोळगाववरून आलो.
होय का? रॉटवेल कुठून आणलंय?
हा इम्पोर्ट केलेला आहे.
हा, ओके ओके. काय काय डाएट काय असतो आपला आता?
ह्याला चिकन, मटन, दूध, भात.
आणि व्यायाम?
व्यायाम एक टाइम संध्याकाळी.
शो खेळला कुठे कुठे याच्याकडनं?
नाही अजून कुठेच नाही, पहिलाच पहिलाच.
फर्स्ट टाइम आहे? किती वर्षाचा आहे?
तीन वर्षाचा.
साईज चांगली गेली आहे ना?
हम्म साय चांगली.
नमस्कार.
काय घेऊन आलायस?
अमेरिकन बुलीचा डबल एक्सेल मेल घेऊन आलो.
अरे वा, खूप सुंदर आहे. तरी बारका आहे ना अजून, दावा खाली सोडा.
हो, आता पाचवा महिना चालू आहे त्याला, पाच महिन्याचा.
साईज चांगली आहे. हा, मरली कलर ना?
हा, मारले गेलं.
आता किती आहेत पिटबुल आपल्याकडे?
आपल्यापेक्षा आता चौदा येते पिटबुल.
होय का?
हा, सगळे सगळे पिटबुल अमेरिकन बुली.
सगळे असलीच आवड पिटबुलचे. हा, चांगली साईज आहे ना?
हा, हो, चांगली साईज आहे.
एकच घेऊन आलाय का?
हो, आता एकच घेऊन आलोय. लांब पडत.
आबा.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
केन करसो ना?
हो.
बरं आहे राव. कशी काय केन करसोची आवड कशी काय?
का?
केन करसोची आवड कशी काय?
काय तो आपलं साधच. आता तर त्याला आपलं पेडिग्री चालू आहे आणि भाकऱ्या आणि रस्सा वगैरे.
हा, घरात आपल्या शेतावर पडले का?
हो, शेतावर.
होय का? कसं वाटतंय ब्रीड बद्दल या?
काय एक नंबर आहे ब्रेड. आता तर आपल्या भागात कुठंच नाही, इथं सातारा जिल्ह्यात तर कुठंच.
त्यामुळे आपलं वेगळं काहीतरी घेतलं.
हा, वेगळं म्हणून काय.
नमस्कार.
रिटर्न आणले?
हो, ग्रेटन. हो,
साईज भारी आहे. कुठली लाईन आहे, कुठून घेतलं होतं?
हा एम पीवर घेतला, इंदोरवरनं.
त्यामुळे साईज चांगली आहे का?
हो हो.
डाईट बीट काय आहेत आपलं?
सकाळी एक किलो चिकन आणि राईस, संध्याकाळी दुपारी आपल्या पेडिग्री तीनशे ग्रॅम.
आणि व्यायाम?
व्यायाम रोज आठ किलोमीटर चालवायचं.
त्यामुळेच का?
हो.
आणि पवनी बिणी?
पोहणे आपला आठवड्यात दोनदा.
होय का?
हम्म. शनिवार रविवार.
काय पवनीचा फरक काय पडतो?
पण त्याला आपलं काय ह्याच्यामध्ये सोडायचं, नदीमध्ये सोडायचं, छाती वगैरे भरून देते त्याची सगळी.
सगळ्यात मोठी साईज ही दिसते ना, जबरदस्त आहे.
हो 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 हो.
नमस्कार.
नमस्कार.
काय काय घेऊन आलायस?
आज आपण पश्मे आणि कारवान जातीचे माझे आणि माझ्या नातेवाईकांचे मित्रमंडळींचे श्वान घेऊन येतो.
थोडक्यात सांग माहिती. याचं नाव?
ह्याच हा कार ह्याचं नाव जॅक आहे, कारवान जातीचा श्वान आहे, एक वर्षाचा.
हा हा हा
ती पश्मी जातीची मादी आहे, दोन वर्षाची.
आणि
हे पण कारवान आहे, एक वर्षाचा.
दोन्ही का?
हा.
लाईन थोडक्यात सांगाल?
लाईन हा पंढरपूर लातूर लाईनचा आहे कुत्रा, ती सातारा लाईनची मादी, ही माझी कारवान आहे, ती आपल्या घरच्याच लाईनची सातारा लाईनची मादी.
हा
तो एक त्यात त्यातला आहे.
तुला जाते थोडं ब्लॅक?
हा, ब्लॅक नर आहे चांगलं, ब्रीड पण चांगली आणि आता दिसायला कंडिशन पण चांगली.
हा ब्लॅक हे तुमचे काका का जुना नाद
हो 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 आमच्या कसं घरात आणि आमच्या गावात पण पूर्वीपासून नाद आहे वडीलोपार्जित, त्यामुळं.
माणसाने जोपासली पाहिजे ना नाद, त्यासाठी काय करावं?
हो, बाकीच्या फॉरेन ब्रीड पेक्षा ही जात कधी पण चांगली, कारण लाईफ लाईन जास्त.
प्रॉपर इंडियन आहे, कधी बॅन होणार नाही बॅन आहे ना, कधीच कधीच बॅन होणार नाही आपल्या इथे.
हा, कधीच नाही, कधीच नाही. कारण हे एकतर कसं अं, बाकीच्या ब्रीडच्या मानाने लॉंग लाईफ पण आहे आणि मेंटेनन्स पण कमी आहे.
बाकीचे ब्रीड हे तेल जातील आहे ना, ही नाही.
हो, ही नाही, ही नाही.
आणि आता तर ह्याचं कारवानचं आर्मीत पण सिलेक्शन झाले.
हो माहिती आहे, मुदला होंडा आहे, करवान होंडा आहे.
कारवान मुजूरचं आर्मीत पण सिलेक्शन झाले आता.
नमस्कार.
कधीपासून काम करताय पश्मीत?
झाली एक चार वर्ष आली.
अरे बा, कसं वाटतंय पश्मीत काम करताना?
छान, अप्रतिम ब्रीड एकदम.
आपली इंडियन ब्रीड आहे ना, ब्रीड बद्दल काय सांगाल?
इंडियन ब्रीड खूप खूप लायबल आणि खूप अ, छान ब्रीड आहे.
हा, आता काय असतो आपल्याकडे डाएट बीट काय कसं?
खूप छान ब्रीड आहे. म्हणजे डाएट सकाळी त्याला अंडी आणि काकडी वगैरे असते, गाजर काकडी वगैरे असते.
हा हम्म.
दुपारी जेवणामध्ये चपाती, फिश किंवा चिकन आणि संध्याकाळी दूध भाकरी.
अरे वा, हा म्हणजे गुड प्रोटीन प्रोटीन सगळं सगळं देता का प्रॉपर?
हा, सगळं बॅलन्स डाएट आहे त्याचं एकदम.
होय ना, पण मस्त आहे ना ब्रीड. म्हणजे आता माणसं पाळत नाही, तुम्ही सिटीत पाळलाय का?
हो, घरामध्ये पाळलं त्याला, श- शहरात पाळलं.
हा ओके.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
अतुल माने, लोणंद.
कुठून आलाय? लोणंद. दालमिशन घेतलंय का? कधी आणलं होतं?
हा, आता तीन वर्ष झाली की.
बारा आहे राव, लय जण पाळत नाही ते ना. म्हणजे ब्रीडचं काय डाएट बीट काय असतं ना?
हा, कमी असत आपल्याला नाद आहे म्हणून घेतलंय ते.
डाएट काय, खाणं पिणं?
हे हे पीठ वगैरे देतो, काय असलं बाकी ते खाते.
हा, घरचं सगळं, व्यायाम
हो, जास्त व्यायाम सकाळचं मॉर्निंग वॉकला नेले की.
होय का? चांगलं चांगली तब्येत चांगली ठेवली आहे ना.
हा,
कशी आहे ब्रीड घरी वागायला ब्रीड कशी?
एकदम चांगली फॅमिली, लहान मुलांना काय दिक्कत नाही, काय नाही, काय नाही, लहान मुलांसाठी ते व्यवस्थित आहे.
होय का? चांगलं आहे ना.
हा.
नमस्कार.
लॅब घेऊन आलाय?
हो.
कुठलं गाव?
पुसेगाव.
कुठे गावचं आहे?
हो.
बरं, फिमेल आहे का?
हो, फिमेल आहे.
किती महिन्याची?
तीन वर्षाचे.
अरे वा, अरे किती वेळा शो मध्ये खेळा इथे?
फर्स्ट टाइम आणले.
अरे वा अरे वा, आताच घेतल्या?
अं, नाही, तीन वर्ष झाले.
हा हा, बारे कशी लॅब म्हणले काय विशेष नाही वागायला बघायला ना.
घरीच आहे. हो, काय नाही.
शांत ऐकते सगळं?
हो हो, सगळं.
फुल ट्रेन आहे?
हो, फुल ट्रेन.
ओके. दे भाऊ कमांड एखादी आता नाही का? आता ऐकल का?
आता पब्लिकमध्ये नाही एवढं जास्त.
तर काय घेऊन आलायस?
नमस्कार. लॅब.
लॅब किती महिने मातीच आहे का?
महादेव परतरवडे.
बरं राव, काय काय डाएट काय आपलं आता खाणं पिणं?
टीम असतं रेग्युलर रेग्युलर डेट मटन दोन टाईम चांगले.
हा साईज भारी आहे ना, टेन्शन नाही आपल्या. लॅब म्हणले आपल्या घरी राऊंड पिऊन मस्त आहे ना.
काय नाही, फ्री एकदम मस्त आहे.
ओके.
तर तुझं डॉग बघून आम्हाला आमच्या मास्टरची आठवण झाली.
नमस्कार. हा.
बारे कुठून घेतलं, म्हणजे कुठलं आहे?
हे हरियाणाची ब्रीड आहे. गब्बर म्हणून गब्बर म्हणून हरियाणाचा मेल आहे.
लुसिफर काय नाव आहे? लुसिफर आहे ना?
हा, ह्याचं नाव रुसीफर आहे.
साईज बा किती महिन्याचा आहे?
आठ महिन्याचा आहे.
म्हणजे अजून मॅच्युअर नाही झाला आहे ना?
मॅच्युअर नाही अजून.
आता काय आपल्याकडे डाईट बीट?
डाएट आपला दोन टाइम पेडिग्री आहे आणि अंडे असतात दोन दोन.
हम्म.
बाकी मग रेग्युलर व्यायाम आहे चालू दोन टाइम.
हम्म, आणि व्यायाम? व्यायाम तब्येत आहे चांगली आहे ना?
हा.
ह्या ब्रीडला व्यायाम पाहिजे, अमेरिकन बुली आहे ना?
हा, व्यायाम वगैरे आहे आणि रनिंग पण चालू आहे आणि ग्रीप वगैरे तसलं पण चालू आहे.
होय का?
हा.
नमस्कार.
कुठून आलाय?
बुध.
बुध फिमेल तिथली बुच्चीच आहे म्हणजे विठ्ठल ना?
हा, बुधमधलीच आहे. हा हा, विठ्ठल नाना.
अरे वा, अरे भारी फिमेल आहे राव. कुठून घेतली होती काय?
हे घेतली होती आपण सातारमधून.
अरे वा, डाईट बीट काय आपल्याकडे खाणं पिणं?
डायरेक्ट काय आपलं रेग्युलर.
हा, चांगले फिमेल रॉटविलर पण भारी आहे ना, म्हणजे मला तर माणसाला दिसते तुमची.
हा. हा.
कोणाला काय करत नाही जेवण?
अजिबात नाही.
अरे वा.
अजूनपर्यंत तर कोणाला काय केलं नाही.
म्हणजे लय शांत आहे ना?
हा.
ओके.